गप गप रे बाबा. आज आहे नवमी श्राद्ध आणि आज आजी आजोबाचं श्राद्ध आहे. तर आम्ही चाललेलो आहोत 5 नंबरच्या चुलत्यांकडं श्राद्धासाठी, म्हणजे पितृजेवणासाठी. आम्ही चटपट केली, म्हणलं लवकर येऊ पाटातून, म्हणून लवकर आलो. <laughs> हा ना. तर मैत्रिणींनो, या पिंक गुलाबी जास्वंदाला बघा किती सुंदर असं फुल आलेलं आहे. तर आता देवपूजेसाठी मी फुलं तोडते, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. तर आता देवपूजा करून घेतलेली आहे छान अशी. तर देवपूजा केल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं घरामध्ये. अगरबत्तीचा सुगंध दरवळतो आणि मस्त असा दिवाही लावलेला असतो, तर खूप असं प्रसन्न वाटतं. तर आज आहे ना सकाळच्या नाश्त्यासाठी ॲपल खाणार आहोत फक्त, कारण आज जायचं आहे आबांच्या तिकडं पितृजेवणासाठी. तर ज्योतीला मला दोघींनाही जायचं आहे, तिला पण सोमवारचा उपवास आहे. तर ॲपल कटर आणलेला आहे, तर खूप छान असं ॲपल कापता येतं. आणि मधला जो बीचा गाभा आहे ना तो अशा पद्धतीने बघा कसा निघतोय आणि एकसुद्धा बी त्यामध्ये येत नाही. आणि मस्त अशा ॲपल आपल्याला असे कट करता येतात. तर किती छान असं ॲपल कट करता आलं पहा तुम्ही. तर आता ॲपलचा नाश्ता करतो आणि आपण जाऊया. तर खूप असं पावसाचं आभाळ आलेलं आहे, त्यामुळे ना आज पलीकडून नाही गेलो, तर आम्ही पाटातूनच खाली उतरत आहोत. तर पाटाला पहा पावसाचं पाणी एवढं असं साचलेलं आहे. तर आता पाण्यातूनच आम्ही पलीकडे जाणार आहोत. खूप भयंकर असं पावसाचं वातावरण तयार झालंय. हे पहा कपाशा किती छान झाल्यात मस्त. आता कापूस फुटन हळूहळू. ज्योती गेली खाली आता पाटातून. तर याच रस्त्यावरून लहानपणी आम्ही ना कितीतरी वेळा पाटातून उतरत चढत असू, पण काही वाटत नव्हतं. तर लहानपण वेगळंच असतं. तर आता पाटातून उतरायला खूप भीती पण वाटते आणि खूप असा दम पण भरतो. तर आता पाटातूनच चाललोय तरीही आम्ही. आज आहे नवमी श्राद्ध आणि आज आजी आजोबाचं श्राद्ध आहे. तर आम्ही चाललेलो आहोत 5 नंबरच्या चुलत्यांकडं श्राद्धासाठी म्हणजे पितृजेवणासाठी. तर पाऊस आलाय खूप, म्हणलं चला आता पाटातूनच जाऊ, तर मग पाटातूनच खाली उतरलोय आणि पटकन असं जाऊ आता. तर आता खूप असं पावसाचं आभाळ आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला 4 व्हिडिओ मी पितृश्राद्धाचे टाकलेले आहेत. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यवस्थित अशी माहिती सांगितलेली आहे. तर एका व्हिडिओमध्ये आगारीही कशी टाकतात हेही दाखवलेलं आहे. तर मागच्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई पूर्ण अशी आगारी दाखवा, तर दाखवलेली आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे माय वर्ड. तर सर्व अशी माहिती व्यवस्थित टाकलेली आहे, तर नक्की जाऊन पहा. आणि 4 व्हिडिओ टाकलेले आहेत, तर सर्व व्हिडिओ नक्की पहा. तर पाटातून वर चढायची आता सवय नाही राहिली, तर एकदम असं घाबरल्यासारखं वाटतंय. आणि रस्ते पण खूप निसरडे झालेले आहेत पावसामुळं, शेवाळ पण झालेलं आहे. तर मग कसं बसं आम्ही आता वर चाललो आहे. तर पाटाच्या पलीकडंच माझे 3 चुलते राहतात आणि अलीकडं 3 चुलते राहतात. तर सध्या सगळीकडे खूप अशी ढगफुटी चालू आहे आणि खूप असा कहर चालू आहे. तर लहान्या लहान्या बहिणीचाही सकाळी फोन आला होता, तर त्यांच्याही घरासमोर जायकवाडी धरणाचं पाणी आलंय फुगवट्याचं. तर खूप असे सर्व घाबरलेले आहेत. आणि इथं माझ्या पाठीमागं तुम्ही पहा, मकाचे खळं होऊन पडलेलं आहे आणि हे मकाचं खळं पहा कसं झाकून ठेवलंय. तर पाऊस सुरू असल्यामुळं आता शेतकऱ्यांनाही मका सोयाबीन हे काढायला आलेले आहेत आणि कापसाचेही आता बोंड फुटायला लागलेले आहेत. आमच्या शेतातले पण मका काढायला आलेली, पण पावसामुळं जरासा स्टॉप घेतलाय आता, कारण आता 20 तारखेपर्यंत खूप भयंकर पाऊस सांगितलाय. तर इथे ना 2 पांढऱ्या जास्वंदीचे झाडं आहेत आणि खूप असे पांढऱ्या जास्वंदाचे फुलं आलेले आहेत. तर प्रत्येकाच्या घरी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंद आहेत आमच्या इकडे. आणि उथळ पाणी आहे ना आपल्या ऋग्वेद ऋषांगला पण इथंच पोहायचं शिकावं लागणार आहे. इथं उथळ पाट आहे ना. तर चार चुलते आहेत ना, त्यांच्या घरी आजी आजोबांचं आज नवमीचं श्राद्ध असतं. तर आता आम्ही चाललोय 5 नंबरच्या चुलत्याकडं. चला, हां सगळीकडे झालेत आता सोलर. तर इथं आहे 5 नंबरच्या चुलत्यांचं घर. बघ इकडं पण कारल्याच वेल, कुत्रे भोकायला लागले आपले. गप गप रे बाबा.
आम्ही चटपट केली, म्हणलं लवकर येऊ पाटातून, म्हणून लवकर आलो.
<laughs>
हा ना. नाही नाही, वेगळंच काहीतरी होतं.
हे दिसलं मग ते बरोबर आहे.
उजेड काहीतरी दिसला.
सगळ्यांनाच दिसलं.
लई भयंकर आवाज झाला तो काय.
दवाखान्यात न्यावं लागलं कोणाला? शिवमला इतकं घाबरलं.
मला सुद्धा काल आहे ना 12 वाजेपर्यंत थरथर कापत होता.
तुम्ही म्हणत होते ना छातीत दुखतं.
काल पित्र होते ना आमचे, पण माझं असं मन लागना.
बरोबर आहे ना. आम्ही नाही, आम्ही त्याच्या आधीच आवाज ऐकला होता, वीज चमकली होती.
हा.
तो ऐकला होता आम्ही आवाज आधी.
तर आमच्या कुटुंबामध्ये अशा पद्धतीने हे सर्व पितृपक्षातील कार्यक्रम होत असतात. तर सर्वांनाच बोलवले जातं. तर ह्या वहिनी आहे आणि सुरुवातीला आम्ही स्वयंपाक करायला गेलो होतो, तर त्यामुळं पटापटा स्वयंपाक पण उरकतो थोडासा हातभार लागल्यावर. आणि घरच्या ज्या स्त्रिया असतात त्यांना पण बाकीचे कामं उरकता येतात. तर खूप अशी मंडळी जेवायला येत असते, त्यामुळं सर्वजणींनी स्वयंपाक केला ना तर पटकन असा स्वयंपाक उरकतो. तर आम्हीही पोळ्या केल्या होत्या. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक पितृपक्षात करत असतात, तर सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तर इथं आता आबांनी आगारी टाकलेली आहे आणि फोटोसमोर नैवेद्यही ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने डांगराच्या पानावर नैवेद्य ठेवून आणि विस्त्यावर तूप भात टाकून आणि अशा पद्धतीने ही आगारी टाकली जाते. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, भागानुसार पद्धतीही बदलत असतात. तर आपले पूर्वज ज्या पद्धतीने पितृपक्षात आगारी टाकतात त्याच पद्धतीने आपणही टाकायला पाहिजे. तर आमच्या इकडं अशाच पद्धतीने आगारी टाकली जाते. तर आज तुम्हाला मी दाखवते माझे आजी आजोबा, तर आमच्या कुटुंबाचे वटवृक्ष. तर पहा किती मस्त असे फोटो आहे त्यांचे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओ.